गेले दोन तीन दिवस पुण्यामध्ये टॉमटॉम या कंपनीच्या ट्रॅफिकवरच्या रिपोर्टवर चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे पुणे पोलिसांनी त्यावर घेतलेल्या आक्षेपाची देखील चर्चा सुरू आहे. हा सगळा विषय नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. पहिली गोष्ट, टॉमटॉम ही एक DutchCompany आहे. जगभरातल्या विविध देशांच्या मोठ्या शहरांमधील वाहतूक कोंडीचं सर्वेक्षण करण्याचं काम ही कंपनी करते. नुकताच या कंपनीचा रिपोर्ट प्रसिद्ध झालाय. या रिपोर्टमध्ये वाहतूक कोंडीमध्ये पुणे शहराचा जगात चौथा तर देशात तिसरा क्रमांक लागतो हे समोर आलंय. तर दुसरीकडे पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून पुणे शहरात वाहतुकीसाठी लागणारा वेळ कमी झालाय असा दावा करण्यात आलाय. टॉमटॉम कंपनीचा रिपोर्ट काय सांगतो? नुकताच टॉमटॉम या कंपनीचा एक रिपोर्ट प्रसिद्ध झाला आहे. या रिपोर्टमध्ये दोन हजार चोवीस मध्ये जगभरातील वाहतूक कोंडीने ग्रासलेल्या शहरांची नावं आणि या शहरांमध्ये दहा किलोमीटरच्या प्रवासासाठी किती वेळ लागतो या गोष्टीचं सर्वेक्षण केलं आहे. आणि यामध्ये आपलं पुणे हे जागतिक पातळीवर चौथ्या आणि भारतात तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं समोर आलंय. जगातील सहा खंडातील बासष्ट देश आणि पाचशे शहरांमधील रहदारीचा डेटा गोळा करून ट्रॅफिक इंडेक्स दोन हजार चोवीस या नावाने टॉमटॉमने रिपोर्ट प्रसिद्ध केलाय. त्यानुसार दोन हजार चोवीस या वर्षात सर्वाधिक वाहतूक कोंडी असलेल्या शहरांमध्ये पुणे शहर चौथ्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीस मध्ये या रिपोर्टमध्ये पुणे शहर सहाव्या क्रमांकावर होतं. पुण्यातील वाहतूक कोंडीचं ढळढळीत वास्तव या संस्थेच्या रिपोर्टमधून पुढे आलंय. टॉमटॉमच्या रिपोर्टनुसार पुण्यात दहा किलोमीटर प्रवासासाठी तेहतीस मिनिटं बावीस सेकंद इतका वेळ लागतो. विशेष म्हणजे या रिपोर्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार पहिल्या पाचात तीन शहरं ही भारतातील आहे. कोलंबिया देशातील बरानकिला हे शहर या बाबतीत एक नंबरला आहे. थोडक्यात सगळ्यात जास्त वाहतूक कोंडी असलेलं हे शहर आहे. त्या खालोखाल दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर कोलकाता आणि बँगलोर ही शहर आहे. चौथ्या क्रमांकावर आपलं पुणे तर पाचव्या क्रमांकावर लंडन हे शहर आहे. पुणे शहराचा चारही बाजूंनी विस्तार होत आहे. मेट्रोचं काम सुरू आहे, उड्डाणपुलांचं काम सुरू आहे, रस्त्यावर मोठे मोठे खड्डे आहे. शहराची लोकसंख्या वाढतीये, परिणामी वाहनांची संख्या देखील वाढतीये. या सगळ्यामुळं शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. दुसरीकडे काय आहे पुणे पोलिसांची भूमिका? पुण्यातील वाहतूक कोंडीवर एका बाजूला चिंता व्यक्त केली जात असताना या अहवालाबद्दल चांगलीच चर्चा रंगली आहे. या अहवालावर उलटसुलट मतं व्यक्त केली जात आहे. पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेने देखील पत्रकार परिषद घेऊन त्यांच्याकडून करण्यात आलेल्या विविध उपाययोजना आणि टॉमटॉमच्या अहवालातील त्रुटींबाबत भाष्य केलंय. पोलिसांकडून सांगण्यात आलंय की या सर्वेमध्ये पहिल्या पाच क्रमांकांच्या शहरामध्ये वाहतुकीसाठी लागणारा वेळ वाढलाय. केवळ पुण्यातच वाहतुकीसाठी लागणारा वेळ घटला आहे. थोडक्यात काय तर पुण्यात वाहतुकीसाठी लागणारा वेळ घटला असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. पोलिसांनी केलेला हा दावा तुम्हाला पटतोय का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या सिविक मिरर या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.